शहादा तालुक्यात चक्रीवादळाचा तडाखा. वादळी वाऱ्यामुळे शहादा तालुक्यातील पूर्व भागात प्रचंड नुकसान. मंदाना आणि गोगापूर गावात घरांचे पत्रे उडाले, झाडे उलमडून पडले, विजेचे खांब पडले. घरात पाणी शिरल्याने साठवून ठेवलेले धान्यासह कपडे भिजले पाण्यात. वादळी वाऱ्यामुळे एका बैलाचा मृत्यू. आदिवासी कुटुंबाचा संसार उघड्यावर.
सौर ऊर्जेची प्लेट गाईवर पडला, गाय कापली गेली चक्रीवादळामुळे.
तर काय आता अवस्था काय आहे? गाय वाचेल का?
काही वाचणार.
नाही वाचणार.
काही नाही.
तरी कितीक गाय म्हणजे कितीक नुकसान झालं? गाय कितीला गेले, किमतीची होती?
ते आतापर्यंत 60,000 रुपये.
गायची किंमत जवळजवळ
60,000. 60,000 किमतीची.
गाभण होते.
गाभण होती का? तर डॉक्टरांना वगैरे दाखवलं का?
दाखवलं. आता नाही, काही वाचणार
वाचणार नाही? पंचनामा झाला?
नाही अजून.
करतायत. काय नाव आपलं?
भास्कर रामचंद्र निकुम, मंदाने.
24 live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.